नमस्कार, माझे नाव देविका महेश साळुंखे. आज आपल्यासमोर सादर करीत आहे जात्यावरच्या ओव्या. सुंदर माझे जाते गे फिरते बहुतुकी, ओव्या गाऊ कौतुके, तू ये र बा विठ्ठला, तू ये र बा विठ्ठला. ब्राह्ममुहूर्ताला पूर्वी गावोगावी ऐकू येणाऱ्या या ओव्या म्हणजे जात्यावरच्या ओव्या. चूल आणि मूल यात बंदिस्त झालेल्या स्त्रिया त्यांच्या कुटुंबातील नातेसंबंध, माहेरपणाच्या आठवणी व सुखदुःखांबद्दल ओव्यांमधून मोकळेपणाने गातात. रामा तुझं नाव घेते उठता बसता ग सईबाई ग बाई, घेते उठता बसता, उठता बसता उठता. माझ्या हृदयात रामरायाचा रसता ग सईबाई ग बाई, रामरायाचा रसता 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 रसता. रामा तुझं नाव जसं गुळावानी ग्वाड ग सईबाई ग बाई, जसं गुळावानी ग्वाड बै ग्वाड ग ग्वाड बै ग्वाड. लागून या गेलं माझ्या आत्म्याला याड ग सईबाई ग बाई, माझ्या आत्म्याला याड बै याड ग याड बै याड. पंढरपुरात काय वाजत गाजत ग सईबाई ग बाई, काय वाजत गाजत वाजत गाजत वाजत. सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत ग सईबाई ग बाई, लगीन देवाचं लागत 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 लागत. तुळस काई बाई तुझा हिरवा गार डेरा ग सईबाई ग बाई, तुझा हिरवा गार डेरा बै डेरा ग डेरा बै डेरा. तुझ्या ग सावलीला खेळू दे ना माझा हिरा ग सईबाई ग बाई, खेळू दे ना माझा हिरा बै हिरा ग हिरा बै हिरा. लेकीची जात जशी सोन्याची ग कुडकी ग सईबाई ग बाई, जशी सोन्याची कुडकी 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 कुडकी. जाती पर घरी लेक बापाची लाडकी ग सईबाई ग बाई, लेक बापाची लाडकी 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 लाडकी. सासू सासरे ग माझ्या माडीचे कळस ग सईबाई ग बाई, माझ्या माडीचे कळस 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 कळस. ननंद का बाई माझ्या दारीची तुळस ग सईबाई ग बाई, माझ्या दारीची तुळस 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 तुळस. पंढरीच्या खाली जन्याबाईची झोपडी ग सईबाई ग बाई, जन्याबाईची झोपडी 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 झोपडी. हाती गटाळईना देव चालले तातडी ग सईबाई ग बाई, देव चालले तातडी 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 तातडी. पंढरीच्या खाली जन्या येई ती शेवाया ग सईबाई ग बाई, जन्या येई ती शेवाया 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 शेवाया. हाती गटाळईना देव चालले जेवाया ग सईबाई ग बाई, देव चालले जेवाया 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 जेवाया. देव चालले जेवाया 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 जेवाया. देव चालले जेवाया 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 जेवाया. धन्यवाद.
खूपच सुंदर परफॉर्मन्स होता. मी श्रिया देशमुख यांना विनंती करते की त्यांनी स्पर्धकाला सहभाग प्रमाणपत्र द्यावं.